नमस्कार मंडळी, आज आपण पाहूयात अजिबात चिकट न होणारी भेंडीची भाजी.
श्री स्वामी समर्थ.
बिडाच्या कढईमध्ये मी तेल गरम केले आहे, त्यामध्ये टाकला आहे कढीपत्ता. कढीपत्ता छान तडतडला की यामध्ये टाकायचा आहे कांदा आणि हिरवी मिरची. कांदा ट्रान्सपरंट झाल्यानंतर यामध्ये टाकते मी चिरलेली भेंडी, मीडियम साईजचा टोमॅटो, चवीपुरतं मीठ आणि कोकमाचे सालं. कोकमाचे सालं टाकल्यामुळे खूप छान टेस्ट येते, तुम्ही नक्की टाकून पहा. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मीडियम गॅसवरती दहा मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकूया आपण कोथिंबीर आणि ओलं खोबरं. व्यवस्थित मिक्स करूया आणि गरमागरम भाजी आपण भाताबरोबर किंवा पोळीबरोबर सर्व करू शकता. तर इथे मी इथे गरमागरम इंद्रायणी तांदळाचा भात केलेला आहे. त्यानंतर इथे मी मातीच्या भांड्यामध्ये फोडणीचं वरण केलं आहे. मातीच्या भांड्यामध्ये फोडणीचं वरण कसं करायचं याचा पोस्ट मी केलेला आहे व्हिडिओ, तुम्ही नक्की पहा. तर चला मंडळी, एन्जॉय करूया. त्यानंतर आम्ही गेलो आहोत इथे Dmart मध्ये. Dmart मध्ये पार्किंग पाहू शकता फुल आहे आणि इथे योक्षितचं काहीतरी वेगळंच चालू आहे. आम्ही बाईक पार्क केली आणि आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर विविध प्रोडक्ट्सवरती छान वेगवेगळे ऑफर्स होतात, तर गर्दीसुद्धा खूप होती. तर आम्ही आधी शॉपिंग करून घेतली. आमचं Dmart मध्ये जास्त येणं होत नाही, कारण Dmart आमच्या घरापासून खूप लांब आहे. त्यामुळे मोस्टली मी Dmart रेडी म्हणजे ऑनलाईनच काही मागवायचं असेल तर मागवते. पण ऑनलाईनपेक्षा इथे सगळे आपल्याला प्रोडक्ट्स मिळतात, जे कधी कधी ऑनलाईन प्रोडक्ट्स अवेलेबल नसतात. शॉपिंग करून झाल्यानंतर आम्ही गेलो आहोत गुप्ता भेलपुरी सेंटरमध्ये. गुप्ता भेलपुरी सेंटर हे आर के स्टुडिओपासून जवळ आहे, जे चेंबूरमध्ये आहे आणि जे ज्येष्ठ अभिनेते आहेत रणधीर कपूर, करिश्मा कपूर आणि करीना कपूरचे वडील, ते इथे यायचे. त्यांच्या इथे फोटोसुद्धा आहे आणि ही प्राईज लिस्ट आहे. आमची आम्ही शेवपुरी आणि रगडापुरी खाल्ल्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर माझे जे उरलेले कामं होते ते मी करायला लागले. तोपर्यंत Yokshit काय करणार, मोबाईल किंवा टी व्हीवरती बसणार. त्यापेक्षा मी त्याच्या हातामध्ये हे क्राफ्ट बुक दिलं आणि त्याला सांगितलं, तुला जे काय करायचं ते कर, तू काही केलंस वेडवाकडं तरी चालेल. पण बिचाऱ्याने खूप छान असं म्हणजे जे जे शेप्स आहे ते शेप बघून त्याने त्यामध्ये ते स्टिक केले आहे. मुलांच्या हातामध्ये मोबाईल देण्यापेक्षा आम्ही हे असं क्राफ्ट बुक किंवा ड्रॉइंग बुक आणि इतरही वेगवेगळे बुक्स आणले आहेत, ते मी त्याच्या हातामध्ये देते. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. वेगवेगळे बुक्स त्यांच्या हातामध्ये द्या, त्यांना एवढं नाही समजत. सुरुवातीला ते कंटाळा करतील, पण त्यां त्यांच्याबरोबर तुम्ही स्वतः बसा, त्यांनासुद्धा खूप आवड होते. मुलं हे मोठ्यांचं अनुकरण करत असतात. आपणच जर त्यांच्यासमोर मोबाईल घेऊन बसलो तर ते सुद्धा मोबाईलच मागणार. त्यापेक्षा त्यांच्याबरोबर आपणसुद्धा लहान होऊन जर हे केलं तर ते सुद्धा त्यांचीसुद्धा आवड निर्माण होते आणि ते सुद्धा तेच करतात जे आपल्याला पाहिजे ते. तर तुम्हीसुद्धा नक्की हा अनुभव घेऊन बघा. मला तर खूप छान अनुभव आलेला आहे आणि तुमचा अनुभव कसा आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.